एम I एमचे जिल्हा प्रभारी तथा शहर अध्यक्ष आसिफ खान यांनी वर्धा शहरातील आचार्य विनोबा भावे उड्डाणपुलाच्या दुरुस्तीचे निवेदन साधारण एक महिना अगोदर सार्वजनिक बांधकाम विभागास दिले आणि त्याचा सातत्याने पाठपुरावा केला. सुस्त बांधकाम विभागाने सुमारे एक महिना लोटला तरी काही पूल दुरुस्तीचे काम केले नाही. यावर आसिफ खान यांनी आंदोलनाची भूमिका घेताच बजाज उड्डाणपुलाच्या वरील थातूर मातूर रस्ता दुरुस्तीचे काम केल्याचे आढळून आले. मला झालेल्या शारीरिक इजेसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी वर्ग सर्वस्वी जबाबदार असल्याचा आरोप आसिफ खान यांनी केला आहे.
जय भीम. मी आसिफ खान, एम I am Wardha जिल्हा प्रभारी तथा शहर अध्यक्ष. आम्ही अनेक दिवसापासून सार्वजनिक बांधकाम विभागाला विनोबा भावे उड्डाणपुलावर जे गड्डे झालेले आहे जीवघेणे, त्याच्या बाबतीमध्ये अनेक दिवसापासून निवेदन देऊ राहिलो. सार्वजनिक बांधकाम विभागान आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे, नाकारता येत नाही. आम्ही त्यांना सांगू राहिलो का तिथे मोठे मोठे जीवघेणे गड्डे झालेले आहे आणि कधी पण अपघात होऊ शकते. आठ दिवस अगोदर आम्ही त्यांना आंदोलनाची चेतावणी दिली होती. त्यांनी गड्डे बुजवले पण त्याला काही महत्त्व नाही, ता तात्पुरतं विजवले आणि एक पाण्यानं पूर्ण ते वाहून गेले. आणि आठ तारखेला आम्ही आंदोलनावरून येत होतो. येताना माझ्यासोबतच एक असा हादसा झाला का आमचा तिथे ॲक्सिडंट झाला आहे. माझा पाय फ्रॅक्चर झाला आहे. माझ्यासोबत असलम भाऊ होते, त्यांचा पण पाय फ्रॅक्चर झाला आहे. म्हणून तिथून आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आला. तिथून मी ना वर्धा सिटी पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि बांधकाम विभागाच्या विरोधात एफ आय आर दिली आहे. आणि याच्यापुढे आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन याची लढाई लढणार आहोत, हे सार्वजनिक बांधकाम विभागाला सांगू इच्छितो.